उत्तम आरोग्यासाठी मौलिक सूचना. दररोज न चुकता तीस मिनिटे शास्त्रोक्त पद्धतीने चालायला जा. लक्षात असू द्या, चालला तो चालला, थांबला तो संपला. दररोज कोणतेही एकतरी फळ खावे. खास करून सफरचंद, संत्रे, केळे, पपई, सीताफळ, आवळा यापैकी एखादे. दररोज सकाळी अनुशापोटी कोमट पाण्यात एक चमचा लिंबाचा रस व एक चमचा मध घालून प्या. प्रक्रिया केलेले पदार्थ खाण्याऐवजी शक्यतो पूर्ण जेवण करा. कृत्रिम रंग व गोडी आणणारी साखर यांचा वापर करून केलेले घन, द्रव पदार्थ खाणे टाळा. दुपारचे व रात्रीचे जेवणाची सुरुवात सॅलेड खाण्याने करा. दिवसातून दोन वेळा तीन ते पाच मिनिटे दीर्घ श्वास घेण्याचा प्रघात ठेवा. रात्री शांत झोप लागण्यासाठी, झोपण्यापूर्वी मनाचा थकवा जाऊन मन प्रसन्न व्हावे यासाठी दोन मिनिटे एखाद्या सुगंधाचा भरभरून वास घ्या. रात्री झोपण्यापूर्वी अर्धी मुठ अक्रोड खा. दिवसभर थोड्या थोड्या वेळाने भरपूर पाणी प्या. दिवसातून किमान तीन लिटर. सकाळी दहा ते पंधरा मिनिटे शुद्ध हवा व सूर्याचे कोवळे ऊन घ्या. दररोज दहा ते पंधरा मिनिटे जॉगिंग करा. दररोज दहा ते पंधरा मिनिटे पळा. जागच्या जागी सुद्धा चालेल. जेवणातील पदार्थात भरपूर विविधता असू द्या, म्हणजे प्रमाण जास्त नको तर जास्त पौष्टिक असावे. शांत चित्ताने हळूहळू संथपणे नीट चावून खा. वाघ मागे लागल्यासारखे भराभरा न चावता नुसते गिळू नका. दोन जेवणाचे मध्ये छोटा उपहार घ्या. जीवनात नेहमी आनंद व हास्य असू द्या. सकाळची न्याहरी घेणे कधीच चुकवू नका. रात्रीची झोप किमान सात तास घ्या. रात्रीची झोपण्याची वेळ काटेकोरपणे पाळा. शक्यतो रात्री दहा वाजता झोपावे. आहारात तंतुमय फिबर पदार्थांचा वापर वाढवा. जेवणात रसरशीत नैसर्गिक रंग असलेले अन्न पदार्थ असू द्या. योगासन वर्ग लावा व योगासने करा. किमान बारा सूर्य नमस्कार घाला. प्रेम व आनंद देणाऱ्या व्यक्ती सदैव तुमच्या सभोवताली असतील याची दक्षता द्या. लक्षात ठेवा, आरोग्याला चांगले असणारे पदार्थ जिभेला आवडतीलच असे नव्हे. दोन वेळा ग्रीन चहा प्या. घाम येईल इतका व्यायाम करा. आर्थिक तणाव टाळण्यासाठी किमान एक वर्षाच्या खर्चाला पुरेल एवढी रक्कम सेव्हिंग करा. शक्य तेवढा सेक्सचा आनंद घ्या. आठवड्यातून किमान दोनदा. आठवड्यातून दोनदा तरी तीस मिनिटे पुलअप, पुशअप व्यायाम करा. जेवणापूर्वी अर्धा तास अर्धी मुठ शेंगदाणे खा. वर्षातून एकदा ट्रेडमिल टेस्ट करून घ्या. एक घास बत्तीस वेळा चावून खा. ड जीवनसत्वयुक्त पूरक आहार सप्लिमेंटरी घ्या. जेवणात दोन चमचे गाईचे तूप वापरा. म्हशीच्या दुधात जास्त स्निग्धांश असलेल्या दुधाऐवजी गाईचे कमी स्निग्धांश असलेले दूध वापरा. सकाळच्या न्याहारीत भाजणीचे थालीपीठ, सांजा, पोहे, भाज्याचे पराठे असे सकस व पौष्टिक पदार्थ असावेत. जेवणासोबत कृत्रिम थंड पेये घेणे टाळा. कोका कोला, थम्सअप, लिमका इत्यादी. जेवणापूर्वी हातपाय साबणाने स्वच्छ धुवा व निर्जंतुक करा. नेहमी गरम व ताजे जेवण घेत जा. रोज थोडा आल्याचा छोटा तुकडा खा. रोज एक दोन लसणाच्या कच्च्या पाकळ्या खा. साखरेचा वापर अतिशय कमी करा. पदार्थ बनवताना तेलाचा वापर शक्य तितका कमी करा. वरून कच्चे तेल घेऊ नका. तळणीसाठी एकदा वापरलेले तेल पुन्हा वापरू नका. एकाच प्रकारचे तेल न वापरता करडई, शेंगदाणा, sunflower, soybean, palm, rice bran, मोहरी, ऑलिव्ह अशी मिश्र तेल एकत्र करून वाढल्यास प्रत्येकातील काही चांगले गुणधर्म मिळून येतील.
भातासाठी हातसडीचा किंवा बिनसडलेला तांदूळ वापरा. गिरणीतून गहू दळून आणताना त्यात सोयाबीन घाला. एक किलोला शंभर ग्राम. सकाळी दोन खजूर, राजगिरा लाडू, रोल, मोरावळा खावा. आहारात नाचणीचा समावेश करा. शक्य तितके मिठाचे प्रमाण कमी करा. भाजी, आमटी, पदार्थ अळणी वाटल्यास वरून मीठ घालून घेऊ नका. जास्त खाणे टाळा. लक्षात ठेवा, अति खाणे अन मसणात जाणे. झोपण्यापूर्वी किमान तीन तास आधी काहीही खाऊ नये, जेवू नये. जेवणानंतर शतपावली घाला. शंभर पावले चाला. जेवणानंतर लगेच झोपू नका. आठवड्यातून एक वेळ उपवास करा. दिवसातून दहा मिनिटे मौनव्रत पाळा. आठवड्यातून किमान एकदा मैदानी खेळ खेळा. दिवसातून एकदा अर्धा तास चांगल्या पुस्तकांचे वाचन करा. सकाळी आंघोळीनंतर दहा मिनिटे प्रार्थना करा. सकाळी आंघोळीनंतर दहा मिनिटे ध्यान, मेडिटेशन करा. इतरांबरोबर स्वतःची तुलना कधीही करू नका. तुमच्या आवडीचेच काम करा. नावडते काम, नोकरी ताबडतोब सोडा. सदैव तुमच्या कुटुंबियांच्या संपर्कात, सान्निध्यात रहा. मित्रांच्या सान्निध्यात रहा. रोज एका तरी व्यक्तीच्या हिताचे, भल्याचे कृत्य करा. रोज एका तरी व्यक्तीला माफ करत जा. जेव्हा दामल्यासारखे वाटेल तेव्हा थोडी विश्रांती घ्या, आराम करा. मुक्तपणे जोरात हसा. धूम्रपान वर्ज्य करा. मद्यपान वर्ज्य करा. गुटखा, तंबाखू आदी व्यसनांपासून दूर रहा. पत्त्यांचा जुगार, मटका, रेस, वेशागमन अशा मार्गांपासून दूर रहा. एकपत्नीव्रत आचरा. आठवड्यातून काही वेळ निसर्गाच्या सान्निध्यात घालवा. सकाळी दण पडलेल असताना हिरवळीवरून अनवाणी चाला. जरूर असेल तेव्हा मदत मागा. सकारात्मक विचार करा. नकारात्मक विचार प्रयत्नपूर्वक मनातून काढून टाका. दुपारी दहा ते पंधरा मिनिटांची डुलकी घ्या. लिफ्ट किंवा एस्कॅलेटर यांचा वापर न करता जिन्यांचा वापर करा. हिरव्या पालेभाज्या, सॅलड, कोशिंबिरी यात मोड आलेली कच्ची कडधान्ये असावीत, भरपूर प्रमाणात खा. मोड आलेली कडधान्यांच्या उसळी करून खा. मधून मधून डोळे व चेहरा गार पाण्याने धुवा. वर्षातून एकदा ट्रिपला जाऊन येत जा. आरामदायी पादत्राणे वापरा. मुक्तपणे व आनंदाने नाचा. मुक्तपणे व आनंदाने गा. तडस लागेल इतके न जेवता पोटात जेवढी जागा, भूक असेल त्याच्या फक्त ऐंशी टक्के खा. लक्षात ठेवा, दोन घास भुकी तो सुखी. एखाद्या जवळच्या जुन्या मित्राशी, स्नेह्याशी वेळ काढून पाच ते दहा मिनिटे फोनवर बोला. तुमच्या दातांची योग्य निगा राखा, काळजी घ्या. सकाळी व रात्री दोन वेळा ब्रशने दात साफ करा. बागकामात मन रमवा. सुती व सैल कपडे वापरा, तन कपडे वापरणे टाळा. नियमित पोहायला जा. स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. जीवनाचा उद्देश व उद्दिष्ट लक्षात घेऊन जगा व जीवनातील आनंद लुटा. नियमितपणे मोकळ्या हवेत, बागेत फिरायला जात जा. नियमितपणे नाटक, सिनेमा, संगीताचा जलसा, व्याख्यान अशा अभिरुचीसंपन्न मनोरंजन कार्यक्रमास अवश्य जा. तुम्ही दमला असाल तरीही रेटून काम न करता थोडा वेळ काढून आराम करा, विश्रांती घ्या. प्रकृतीच्या कारणाने कधी कधी कामास नकार द्यायला शिका. तुमची प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी मधाचा योग्य वापर करा. एड्स सारख्या भयानक व्याधींपासून दोन हात दूर राहण्यासाठी तुमच्या काम जीवनातील जोडीदाराबरोबर एकनिष्ठ राहा.
आरोग्यासाठी स्वयंचलित वाहनाऐवजी सायकलचा वापर करा. तुमच्या भावनिक समस्या इतरांजवळ व्यक्त करू नका. नकारात्मक व्यक्तींना टाळा, तुमच्यापासून दोन हात दूरच ठेवा. एखाद्या समाजहिताच्या कार्यात स्वयंसेवक म्हणून काम करा. नियमित रक्तदान करा. समाजाचे ऋण मान्य करून परतफेड म्हणून सेवाभावी संस्थांना यथाशक्ती मदत करा. साधी राहणी व उच्च विचारसरणी ठेवा. एक नवी परोपकार वही चालू करून त्यांत रोज केलेल्या एका तरी परोपकाराची नोंद करत जा. पैशांची व अन्नाची उधळपट्टी करू नका. लोणची, फरसाण असे खारवलेले पदार्थ जास्त खाऊ नका. त्यांत मोनोसॅच्युरेटेड फॅटस असतात जी आरोग्याला घातक असतात. भजी, वडे, कुरडया, पापड, पापड्या असे तेलकट पदार्थ जे आरोग्याला अपायकारक आहेत, कमी प्रमाणात खा. मैदा, मैद्याचे आणि बेकरीचे बिस्किटे, केक असे पदार्थ कमी प्रमाणात खा. बाजारात मिळणारे जंक व फास्ट फूड खाणे टाळा. श्रीखंड, बासुंदी, गुलाबजाम, लाडू असे मिठाईचे गोड पदार्थ मोजकेच खा व मनावर संयम ठेवा. अतिरिक्त चहा, कॉफी, एरिएटेड थंड पेये न पिता रवी खालचे ताजे अदमुरे गोडसर ताक, लिंबू सरबत, सोलकढी, कोकम, ताज्या फळांचे रस प्या. शिळे, नासलेले, आंबलेले अन्न व उतरलेली फळे खाऊ नका. बाजारात अस्वच्छ जागी उघड्यावर बनवलेले पदार्थ खाऊ नका. शेवग्याच्या शेंगा, कारली, कुळीथ, हादग्याची फुले, अळू, पुदिना, कढीपत्ता, मेथी, मुळा, पालक, कांदापात, लसूणपात, गवार, सुरण, लिंबू, कोथिंबीर, आले ह्या व अशा अनेक हर्बल भाज्यांचा त्यांचे गुणधर्म लक्षात घेऊन जेवणात जाणीवपूर्वक वापर करावा. ऋतुमानानुसार आहारात योग्य बदल करत जावा. शक्यतो शाकाहारच घ्यावा. मांसाहार वर्ज्य करावा. जिभेला कायम लगाम घालून ताब्यात ठेवावे, तिचे जास्त चोचले पुरवत बसू नये. लक्षात असू द्या की जीभ ज्याची आग्रहाने मागणी करते ते नेहमीच आरोग्यास अपायकारक असते. प्रकृतीस न झेपणारे उपास करू नयेत, त्यांनी अपायच होतो. उपासाचे दिवशी उपासाचे म्हणून आपण जे खातो ते नेहमीच पित्त वाढवणारे व प्रकृतीस अपायकारक असतात. व्रत, वैकल्ये, उपास, तापास प्रमाणाबाहेर व प्रकृतीस न झेपतील असे करू नयेत. जेवणाच्या वेळा कटाक्षपूर्वक पाळाव्यात, नाहीतर ॲसिडिटीचा त्रास होतो. आपल्याला ज्याची अलर्जी आहे आहे ते लक्षात घेऊन असे पदार्थ आहारात टाळावेत. नियमितपणे व वक्तशीर राहून डॉक्टरांच्या सल्ल्याने शारीरिक तपासण्या करून घेत जा. तुमच्या व्याधींवर डॉक्टरांनी लिहून दिलेली औषधे, गोळ्या वेळचे वेळी न चुकता घेत जा व पथ्य पाळा. तुम्ही स्वतःच घरच्या घरी मनाने किंवा डॉक्टरांचा सल्ला न घेता कोणतीही औषधे घेऊ नका. मुदतबाह्य झालेली औषधे घेऊ नका. टी व्ही समोर बसून जेवण घेणे बंद करा. कुटुंबियांसमवेत जमिनीवर बसून सर्व मिळून हास्य विनोद करत जेवण घ्या. संगणकावर काम करत असणाऱ्यांनी लाकडी, पूर्वी सरकारी कार्यालयात होत्या तशी, खुर्ची वापरावी. खुर्चीवर ताठ बसावे. संगणकाच्या पडद्यापासून किमान अठरा अंतर ठेवावे व दर तासाने तोंडावर थंड पाण्याचा मारा करून व डोळे धुवून घ्यावेत व थोडे चालून यावे. भ्रमणध्वनीचा, मोबाईलचा अतिरिक्त वापर व वाहन चालवताना वापर कटाक्षाने टाळावा. पंखे, ए सी यांचा अनावश्यक वापर टाळावा. शक्यतो थंड पाण्याने आंघोळ करणे उत्तम. लवकर निजा व लवकर उठा. जागरणे करणे टाळा. तेलकट, चमचमीत, मसालेदार, अत्यंत जहाल तिखट, जास्त गोड अशा पदार्थांचे सेवन करू नये. तुमच्या शारीरिक व्याधी लक्षात ठेवून त्यानुसार पथ्य, पाणी, औषधे याबाबत दक्षता घ्या.